नमस्कार मित्रांनो, कसे आहात? चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्याजवळ मित्रमैत्रिणी असतात, पण त्यामधील निस्वार्थ प्रेम करणारे खूप कमी असतात आणि त्यापैकी काही स्वार्थीही असतात. ते मित्र फक्त कामापुरते गोड बोलतात आणि आपला स्वार्थ साधून घेतात. आणि असे स्वार्थी मित्र कसे ओळखावे ते आपण आज पाहणार आहोत. त्याचबरोबर आपल्या आजूबाजूला असणारे लोकसुद्धा आपले कामावरून निघून जातात, काम करून निघून जातात आणि असे स्वार्थी लोक आपण ओळखले पाहिजेत की जे आपला फक्त वापर करतात. ज्या लोकांच्या जीवनात निस्वार्थपणे प्रेम करणारे लोक मित्र येतात त्यांचे जीवन खूप चांगले असतात. पण असे काही लोक आपल्या जीवनात येतात ते फक्त आपले काम साधण्यासाठी आपल्यासोबत येतात, त्याचे काम झाले की ते लगेच आपल्यापासून दूर निघून जातात. मग आपण अशा लोकांना कशा प्रकारे ओळखले पाहिजे याचे काही नियम आहेत, याबद्दल थोडे जाणून घेऊयात. बऱ्याच जणांना आता प्रश्न येत असेल की आपण या लोकांना कशा प्रकारे ओळखायचे. काही अशा गोष्टी किंवा खुणा आहेत ज्यांचे योग्य लक्ष देऊन पाहिले की लगेच आपल्या लक्षात येईल की हे लोक स्वार्थी आहेत की नाही. स्वार्थी लोक नेहमी आपल्यासमोर एखादे काम करण्यासाठी समोर हो म्हणतील आणि ज्यावेळेस प्रत्यक्ष काम करण्याची वेळ येईल त्यावेळेस ते निघून जातात किंवा ते काम करण्यासाठी येत नाही. अशा व्यक्तीवर बिलकुल विश्वास ठेवू नका. दुसरी गोष्ट, जर एखाद्या व्यक्तीला तुमची गरज लागणार असेल तर ती व्यक्ती काही दिवस आधीच तुमच्यासोबत गोड बोलण्यास सुरुवात करेल आणि जोपर्यंत काम होणार नाही किंवा तुमची गरज आहे तोपर्यंत गोड बोलेल, नंतर तुमच्यासोबत ती व्यक्ती बोलणार नाही, काही वेळेस तुमच्यासमोर सुद्धा येणार नाही. तिसरी गोष्ट, असे काही व्यक्ती असतात तुमच्यासोबत नेहमी असतात, तुम्हाला प्रत्येक गोष्टीत मदत करेल असे वादे करतील आणि ज्या वेळेस तुम्ही एका संकटात असतात आणि त्या व्यक्तीला तुम्हाला मदत करावी लागेल असे वाटते त्यावेळेस ती व्यक्ती निघून जाते. अशी व्यक्ती कधीच कोणाची नसतात, ते फक्त स्वतःचा विचार करतात, कोणत्याही व्यक्तीला मदत त्यांना करण्याची नसते.
त्याचबरोबर अशा काही व्यक्ती असतात, ते नेहमी सर्वांशी चांगले बोलतात, सर्वांना मी किती मदत करतो असे दाखवत असतात, मी सर्वांची किती काळजी घेतो करतो हे सुद्धा दाखवत असतात, पण प्रत्यक्षात कधी कोणते काम करत नाहीत आणि इतरांना सुद्धा काम करू देत नाही. त्याचसोबत स्वार्थी व्यक्ती सर्वांशी गोड बोलतात, कोणत्याही कामाची आखणी करतात, प्लॅनिंग करतात आणि काही वेळ टाळत सर्व काम रद्द करतात. अशा व्यक्तीपासून सुद्धा तुम्ही सावध राहा. त्यानंतर ज्या व्यक्तीला सारखे असे वाटत असते की इतर व्यक्तींनी आपल्याकडे लक्ष द्यावे, त्या व्यक्तीला वाटत असते इतर लोकांनी कोणत्याही कामात सर्वांनी आपल्याला विचारले पाहिजे, इतरांचे लक्ष आपल्याकडे आकर्षित करण्यापर्यंत करतात, असे व्यक्तीसुद्धा स्वार्थी असतात. त्याचबरोबर असे काही लोक असतात, ते फक्त स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी तुमच्यासोबत राहतात, पण ते कधीही तुमचा विचार करणार नाही. प्रत्येक कामात स्वतःचा विचार करतात, तुम्हाला फक्त कामासाठी सोबत ठेवतात. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की एक लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.